नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, मोनिकाचा आता खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला आहे आणि मोनिकाला आता पोलीस बेड्या देखील ठोकणार आहेत. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. अहिल्यादेवी किर्लोस्करने आता मोनिकाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणलेला असतो आणि तिला माहीत देखील असतं की ह्या मोनिकाने जेवढी काही नाटकं आतापर्यंत केलेली आहेत हा सगळा तिचा सुपडासाप एकदाच करायचा, कारण की मोनिका आता प्रीतमवरती खूप भडकते आणि सगळ्यांसमोर स्वतःचा नवरा असल्यासारखा हक्क दाखवत असते. पण प्रीतम देखील म्हणतो की प्रिया माझी बायको आहे आणि तू माझ्यापासून लांब राहा, तुझा आणि माझा काही देखील संबंध नाही, त्याच्यामुळे तू माझ्याजवळ यायचं देखील नाही. पण त्यावेळेस मात्र मोनिका सगळ्यांसमोर न्याय मागण्यासाठी जाते, पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर मोनिकाची सगळी काही बडबड ऐकून घेते, कारण की अहिल्यादेवीला माहीत असतं की ही मोनिका एक नंबरची खोटारडी आहे आणि तिने आत्तापर्यंत प्रीतमला कशासाठी फसवलेलं आहे हे सगळं सत्य आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर येतं. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर सगळ्यांसमोर मोनिकाला तिची खरी लायकी दाखवते आणि तिने जे काही डी एन ए रिपोर्टमध्ये आत्तापर्यंत जे काही केलेलं असतं हे सगळ्यांसमोर उघड करते. पण त्यावेळेस मात्र मोनिका रडायला लागते आणि सगळ्यांची माफी मागायला लागते, पण त्यावेळेस मात्र तिला कोणी देखील माफ करत नाही. आणि त्यावेळेस मात्र मोनिका म्हणते की माझ्या बाळाकडे बघून तरी मला माफ करा. पण त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की तुझा तर मला एवढा राग यायला लागलेला आहे ना की तू माझी मैत्रीण होती, पण आता मला तुला तुझ्याबद्दल काय बोलावं हे कळत देखील नाही. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की तर आदित्य म्हणतो की आता तुमच्या दोघांचे देखील सगळे पुरावे आमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे आता तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तर त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की सगळेजण तुम्हाला माफ करतील, सगळ्यांना असं वाटेल की तुम्ही खूप काही देखील केलेलं नाही, परंतु म्हणते की माझ्याकडे माफी नसते, कारण की मी तुमच्या दोघांना पोलिसात दिल्याशिवाय राहणारच नाही. त्याच्यामुळे मोनिकाला म्हणते की आता तुझी बॅग लवकर भर आणि आता तुला पोलिसात दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की आई मला माफ कर, कारण की माझ्याकडून खूप साऱ्या चुका घडलेल्या आहेत, तरी देखील तू मला सगळ्यातून बाहेर काढलेला आहे. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की तू माझा मुलगा आहेस प्रीतम, तू किती जरी चुकला तरी तुझ्या सगळ्या चुका मी माफ करेल, परंतु असं कोणाच्या देखील आयुष्यासोबत खेळण्याचा तुला अधिकार दिलेला नाही आहे. त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की आई मी कोणत्या देखील मुलीच्या नादी लागलेलो नव्हतं. तर मित्रांनो प्रीतमचा आता यामध्ये काही देखील चूक नसते, पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आता ह्या मोनिकासोबत काय करेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. कारण की तुम्हाला काय वाटतंय ह्या मोनिकासोबत काय घडलं पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पुढील अपडेटमध्ये तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.